मित्र हो, नमस्कार. या माझ्या चॅनलवरून मी अनेकदा प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष असं आपल्याला सांगितलं होतं की जो समूह सत्तेवर येतो तो त्याची संस्कृती तयार करत असतो. आपल्याला पटत नव्हतं, पण ते चालू होतं. दोन हजार चौदाला भाजप जेव्हा बहुमतातून सत्तेवर आला त्याच वेळेला हिंदुत्ववादी संघटना मोठ्या आवेशाने सांगत होत्या की आता मनूचं राज्य येणार. मनूची पूजा चालू झाली, मनूचा जय जयकार चालू झाला. जयपूरच्या न्यायालयासमोरचा मनूचा पुतळा अधिक झळकू लागला आणि शंका नव्हती की हे सार्वजनिक जीवनामध्ये, धार्मिक जीवनामध्ये आणि शैक्षणिक जीवनामध्ये मनु प्रमोट करणार आहेत. मनु येणं म्हणजे आपोआपच संविधान बाजूला पडणं असा त्याचा अर्थ आहे. कारण संविधानामध्ये जे जे आहे त्याच्या उलटं मनु सांगतो. गेल्या निवडणुकीच्या काळात आणि आत्ताच्या निवडणुकीच्या काळामध्ये मोदी एक वाक्य आता सातत्याने सांगतायत की आम्ही संविधानाला धक्का लागू देणार नाही. क्षणभर आपण त्यांचं खरं मानू. जर संविधान जागच्या जागी ठेवून मनु प्रमोट करणार असेल तर काय करायचं? आणि गेल्या काही वर्षापासून असंच चालू आहे. संविधानाचा सन्मान राखण्याचा, संविधानाचं रक्षण करण्याचा संकल्प एकीकडे आणि त्याचबरोबर संकुल संविधानाच्या विरोधात वाटाव्यात अशा manuvadi शक्तींना प्रमोट करणं हे दुसरीकडे असं चाललेलं आहे. आता मी एवढ्यासाठीच बोलतोय की आपल्या सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्रातल्या पाठ्यपुस्तकामध्ये मनु, भगवद्गीता आणि रामदास स्वामी यांचा समावेश करण्यात येणार आहे. खरं तर ही चर्चा तशी पाच सहा वर्षापासून चालू होती, पण आपण मध्यमवर्गीय, आपण निष्क्रिय बनत चाललेले लोक, असं काही घडणार नाही आणि घडलं तर आपली काही भूमिका नाही या न्यायाने हे पाहत असतो. आणि आता चार दिवसापूर्वी या संदर्भात लोकांच्या प्रतिक्रिया मागवण्याचं काम चालू झालं तेव्हा आपण एकदम खडबडून जागी झालो. आपल्याला माहिती आहे की मनु हा मानवतावादी विरोधी आहे, माणसाच्या विरोधात आहे, मानवी मूल्यांच्या विरोधात आहे. कारण तो जात व्यवस्थेची आखणी करतो, जातीचे उतरंड तयार करतो. उतरंडीच्या तळातल्या माणसाला हजारो वर्षापासून नीच ठरवण्यात आलेला आहे आणि वरच्या माणसाला श्रेष्ठ ठरवण्यात आलं आहे. एवढंच नाही, मनुस्मृतीचा प्रारंभच होतो आणि ब्रह्माने आपल्या तोंडातून ब्राह्मण तयार केला, दंडातून क्षत्रिय तयार केला, पायातून शूद्र तयार केला. स्त्री कुठून आली हे काय त्यांनी सांगितलेलं नाही आहे.
आता ह्या सगळ्या मनूच्या थेरीला अनेक वर्षापासून चॅलेंज दिलं जात आहे आणि ही मनुस्मृती अस्पृश्यांच्या, बहुजनांच्या, ओबीसींच्या मुळावर उठलेली आहे हे लक्षात आल्यानंतर एकोणीसशे सत्तावीसला बाबासाहेबांनी महाडच्या सत्याग्रहात सहस्त्रबुद्धेंच्या हस्ते ती जाळून घेतली. ही मनु जाळली, मनुस्मृती जाळली, मनु जाळला असं आपण म्हणायला लागलो, पण प्रत्यक्षामध्ये तो जळाला नव्हता. वामनदादाने आपल्या एका कवितेतसुद्धा लिहिले होतं, भीमाची लेखणी या कवितेमध्ये, मुडदा मनूचा गाडीला ह्या लेखणीने. पुढे महाडच्या मनुस्मृतीच्या स्मृतिदिनानिमित्त अनेक कार्यक्रम होत गेले. जयपूरमधला मनूचा पुतळा हटवावा यासाठीही काही आंदोलनं झाली, पण प्रत्यक्षात मनु काही हलला नव्हता आणि तो हलणार की नाही अशी शंका वाटावी अशी परिस्थिती तो पाठ्यपुस्तकात ज्या पद्धतीनं घुसवला जातो आहे यावरून तयार होते आहे. पाठ्यपुस्तकाचे एक क्षणभर बाजूला ठेवू, जे पुरोगामी नेते आणि महाराष्ट्राचे शिल्पकार यशवंतराव चव्हाण यांच्या नावानं नाशिकमध्ये जे काही विद्यापीठ स्थापन झालेलं आहे, मुक्त विद्यापीठ, त्या विद्यापीठात एम एच्या विद्यार्थ्यांना दोन हजार चारपासून ते पुढे पंधरा वीस वर्षे मनु अभ्यासक्रमाचा भाग होता. कुणी आवाज उठवला? विद्यार्थ्यांनी काही तक्रार केली? परिवर्तनवाद्यांनी काही तक्रार केली? कुणीच तक्रार केली नाही. मीच एका मासिकामध्ये ओपन विद्यापीठाला टाळे लावा असा एक खणखणीत लेख लिहिला होता आणि काही विद्यार्थी संघटनांनी जाऊन आंदोलन केलं होतं, म्हणून हा मनु सिलेबसमधून बाजूला काढला गेला. आत्ता तो पाठ्यपुस्तकामध्ये येतोय, कारण पाठ्यपुस्तकाचे जे लाभार्थी आहेत, जे वाचक आहेत, जे विद्यार्थी आहेत ते चार पाच कोटीपेक्षा जास्त आहेत. एकदा का मनु ह्या पुस्तकातून विद्यार्थ्यांच्यामध्ये आणि कुटुंबामध्ये घुसला की मनूचं पुनर्राज्य यायला फार वेळ लागणार नाही असं इथल्या हिंदुत्ववाद्यांना वाटतं, कारण मनूचं राज्य त्यांना पाहिजे आहे. आणि हे राज्य नको म्हणणाऱ्या ज्या शक्ती होत्या त्या हिंदुत्ववाद्यांच्या वळचणीखाली सत्तेसाठी जाऊन बसलेल्या आहेत. त्यामुळे एरवी काही वर्षापूर्वी पुरोगामी वाटणारे अनेक नेते, त्यात आंबेडकरवादी पण नेते आहेत, त्यात अजून डावे आहेत, पुरोगामी आहेत, हे बी जे पीमध्ये भरती झाल्यामुळे आणि बी जे पीने त्यांना स्वच्छ करून घेतल्यामुळं आता ते सुद्धा आवाज बंद करून आहेत.
महाराष्ट्रात महाराष्ट्राला पुरोगामी राज्य करणार म्हणून जे सत्तेवर आले सात आठ महिन्यापूर्वी, वर्षापूर्वी, ते पण गप्प आहेत. कारण मनु आल्यानंतर महाराष्ट्र पुरोगामी कसा होणार, समाज पुरोगामी कसा होणार याचा विचार ते करत नाही आहेत. आता भगवद्गीता काय सांगते, बारावा अध्याय काय सांगतो तो तो बारावा अध्याय माणसाला परावलंबी बनवतो, असक्रिय बनवतो आणि तो सांगतो की ज्ञानापेक्षा माझं ध्यान करणं श्रेष्ठ आहे. म्हणजे ज्ञान जे आहे त्याच्यापेक्षा परमेश्वराचं ध्यान करणं ते श्रेष्ठ आहे. आणि कृष्णाचं ध्यान करायचं आहे, कारण तो अर्जुनाला सांगतो बारावा अध्यायामध्ये. रामदास स्वामींचं तुम्ही सगळे श्लोक वाचा, अनेक श्लोकांच्यामध्ये जाती व्यवस्थेचं समर्थन केले गेलेलं आहे. भगवद्गीतेमध्ये सुद्धा जाती व्यवस्थेचं समर्थन आहे आणि मनु तर शिल्पकारच आहे. जे जाती व्यवस्थेचं समर्थन करतात, जे विषमतेला खतपाणी घालतात, ते आपल्या ज्ञानाचे स्रोत कसे काय होतात? ज्ञानाचे स्रोत भारतामध्ये कमी नाही आहेत, पण तिकडे जाण्याची हिंमत हिंदुत्ववाद्यांच्यामध्ये नाही आहे. तुम्ही चार्वाककडे जा, तुम्ही भगवान महावीरांच्याकडे जा, तुम्ही भगवान बुद्धांच्याकडे जा, एवढंच नव्हे तर तुम्ही बसवानांच्याकडे जा. हे ज्ञानाचे स्रोत आहेत जे मानवाला स्वायत्तता देतात, मानवाची प्रतिष्ठा गातात, विषमतांच्या मुळावर विषमतेच्या मुळावर घाव घालतात. ते ज्ञानमार्ग का होत नाहीत? ती ज्ञानाची साधनं का होत नाहीत? कारण व्यवस्थेने त्यांना नास्तिक दर्शनामध्ये गाडून ठेवलेलं आहे. आणि हे उरलं आस्तिक दर्शन जे आता विद्यार्थ्यांना शिकवायचं आहे. <coughs> या विरोधात सुद्धा फार मोठी म्हणावी तशी प्रतिक्रिया अजून येत नाही आहे. ती प्रतिक्रिया विद्यार्थ्यांच्या मधून यायला पाहिजे, पालकांच्या मधून यायला पाहिजे, शिक्षकांच्या मधून यायला पाहिजे. आणि ह्या सगळ्यांनी एकमुखी आपल्या प्रतिक्रिया कळवायच्या आहेत की आम्ही मनु शिकणार नाही, मनूचा अभ्यास करणार नाही, आम्हाला तो नको आहे. पण अजून तरी तसं कोणी म्हणत नाही. कारण मध्यमवर्गीय पालक त्याला वाटतं या भानगडीत आपण पडू नये. विद्यार्थ्याला असं वाटतं धडा कोणता का असेना, चांगलं मार्क मिळवून आपण अरेबियन घोड्याप्रमाणे स्पर्धा जिंकायची आहे. आणि समाज तर बधीर झालाय गेल्या दहा बारा वर्षामध्ये. याच्यावर मार्ग काय? आपल्याकडे एक नेते महाडमध्ये जाणार आहेत आणि तिथे मनुस्मृतीचं दहन करणार आहेत. मनुस्मृतीचं दहन हा काही नवीन प्रकार नाही.
युतीच्या सरकारमधले एक मंत्री छगन भुजबळ यांनीही यापूर्वी मनूचं दहन केलेलं आहे, मनुस्मृतीचं दहन केलेलं आहे. हे दहन आता महाडमध्ये जाऊन करायची गरज नाही आहे, तर महाराष्ट्रात जेवढ्या दोन पाच लाख शाळा आहेत त्या प्रत्येक शाळेच्या दारात मनुस्मृतीचं दहन करायला पाहिजे. ते पालक, विद्यार्थी आणि शिक्षक या तिघांनी मिळून केलं तर मनुला रोखता येतं. अन्यथा तो तुमच्या सिलेबसचा भाग बनण्याबरोबरच हळूहळू तुमच्या समाजव्यवस्थेचा, तुमच्या जीवनाचा भाग बनेल आणि जातींना जागं करेल. पुन्हा तीच उतरण सांगेल की ब्राह्मण तोंडातून आला आणि टाचेतून शूद्र आला. नव्या काळामध्ये, उत्तर आधुनिकतेच्या काळामध्ये ह्या सगळ्या ज्या भाकड कथा आहेत, तोंडातून माणसं येतात आणि दंडातून माणसं येतात आणि पायातून माणसं येतात आणि डार्विन खोटा ठरतो, ह्या सगळ्यापासून आपण जर मुक्त राहिलो तर आपण नव्या काळामध्ये जाऊ, उजेडाच्या परिस्थितीमध्ये जाऊ. अन्यथा मनु म्हणजे अंधार आहे, त्यांनी पसरवलेल्या अंधारातच आपल्याला जगायचं आहे, जगावं लागेल. त्यामुळं निर्णय तुमच्या हातात आहे. तुम्हाला उजेडात जायचं आहे की मनूने निर्माण केलेल्या अंधारयुगामध्ये जायचं आहे, याचा फैसला आपण करावा अशीच माझी अपेक्षा आहे. आणि आपण बेंबीच्या टोकापासून मनूला नकार देत राहा. तुम्ही व्हॉट्सॲपवर नकार देत राहा, तुम्ही फेसबुकवर नकार देत राहा, तुम्ही हे सगळे मेसेज सरकारकडे, अभ्यास मंडळाकडे पाठवत जा. आपल्या मुलांनासुद्धा सांगा की मनू शिकणार नाही, असा मेसेज त्यांनी पण व्हॉट्सॲपवरून मिळेल त्या सामाजिक माध्यमातून पाठवावा अशी आपल्या सर्वांना विनंती आहे. धन्यवाद.